आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, असे जरी होते तरी उद्धार करण्यासाठी तुम्ही आलात. कशासाठी आलात? अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
वाढवया सुख भक्ती भाव धर्म, वाढवया सुख भक्ती भाव धर्म, कुळाचारी नाम विठोबाचे, कुळाचारी नाम विठोबाचे, हे कुळाचारी नाम विठोबाचे, अवतार तुम्हा धराया, अवतार
वा, धन्यवाद, आभार. आता मी म्हणल्याप्रमाणे पाठ जर म्हणला म्हणजे तुमचं तुमचं तुम्हाला धन्यवाद आहेत. पाठ तुमचे म्हणजे जसे गाथी निघाले त्याप्रमाणे आपण पाठ केलं, माझा आक्षेप नाही त्यावर. पण एक लेकरू म्हणून हट्ट करून बोलतोय की माझ्या पाठांतरातला पाठ असा आहे, वाढवा वया सुख भक्ती भाव धर्म आणि कुळाचार म्हणा किंवा कुळा कुळाचार नाम विठोबाचे, असं माझा अर्थाच्या दृष्टीनं मला हे पाठ योग्य वाटतंय. आणखीन दोन पाठ आहेत ना, वाढविले सुख, मी आधीच म्हणले तुम्ही म्हणायच्या आधी सुरुवातीला, वाढविले सुख हे कोणा बाबतीत झालं? हे ज्ञानेश्वर माऊलीच्या बाबतीत झालं. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीच्या नंतर तुकोबाराय झाले आणि म्हणून त्यांनी काय केलं तर त्यांनी सुख वाढविले. हां, हे भूतकालीन झालं, वाढविले. पुन्हा वाढावया, वाढावया म्हणजे सद्य काळ, वर्तमान काळामध्ये जे सांप्रत संत झाले हे तुमचे अवतार कशासाठी झाले तर वाढावया. आणि पुढं काय आपल्याला तर वाढवावया सुख, असं माझा पाठ आहे. कुळाचारी नाम जर म्हटलं म्हणजे तुम्ही म्हणलात का नाही म्हणलात त्याच्याकडे माझं लक्ष नाही, तर सहा पद्धत होत नाही, म्हणजे सहा टप्पे होत नाहीत. जसं देवानी तीन कामासाठी आले, तीन कामासाठी कोणते आले तुम्हाला पाठ आहे, मला म्हणायचं नाही, परित्राण आहे, साधना वगैरे. तर जर असं म्हटलं हो, वाढावया किंवा वाढवावया सुख भक्ती भाव धर्म आणि कुलाचारी नाम म्हटलं की एक शब्द झाला. आणि कुळाचार जर म्हटलं तर कुळाचार म्हटलं की जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, हा जो कुळाचार आहे साधू संतांचा, आपल्या आपल्या जाती समाजाचा हा जो कुलाचार आहे, धर्माचे पालन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढ वगैरे. हा जो कुलाचाराचा भाग आहे कसा आहे? सोमसूर्य ग्रहणे, येऊनी करवती पार्वणे, माता पितर मरणे, अंकित जे दिवस, अक्षय तृतीया आली, आईवडिलाच्या नावानं काहीतरी अन्नदान करा, सोमसूर्यग्रहण आले, हे नित्य नैमित्तिक काम्य आणि प्रायश्चित्तादी कर्माचे दोन मुळे येतं, नित्य आणि नैमित्तिक. आणि हे करण्यासाठी जे लागतं त्याचं नाव कुळाचार आहे. विठ्ठल असो असो कुलाचार नाम विठोबाचे, कारण माझ्या पांडुरंगाचं नाव वाढवायचं. ऐका, जगन्नाथपुरीला ज्यावेळेस एक आचार्य गेलेले आहेत आणि गेल्याच्या नंतर मंदिर बंद होतं, मंदिर बंद होतं. त्यांनी सांगितलं, देवा मी तुझ्या दर्शनाला आलेलो आहे, दरवाजे उघडा. देवानं काही दरवाजे उघडले नाहीत. त्यांनी सांगितलं, ऐश्वर्य मदमत्तोषी मम अवज्ञाय वर्तते, उपस्थितेषु बौद्धेषु ममाधीनम तव स्थिती. ऐश्वर्याचा मोठेपणा आला देवा तुझ्याकडं, आणि म्हणून आमच्यासारख्या भक्तांची तू अवहेलनात्मक वागणूक देत आहेस, दरवाजा उघडत नाहीस. पण लक्षात घे देवा, उपस्थितेषु बौद्धेषु, बौद्ध तत्वज्ञानाचा पराकोट झाला आणि बौद्ध संप्रदायानं किंवा बौद्धिस्ट जे आहेत, बुद्धिस्ट जे आहेत, त्यांनी जर तुझं अस्तित्वच नाही म्हटलं, एक मिनिट घेतो, तुझं अस्तित्वच नाही म्हणजे ऐका गुरुजी कसं, शून्यम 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 सर्वम शून्यम शून्यम, बौद्ध मत आहे. बौद्ध मत काय म्हणतंय की सगळीकडे शून्य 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 म्हणजे देव नाही. देवाला न मानणारे सहा शास्त्रकार आहेत. देवच नाही, देवच नाही, देवच नाही, देवच नाही, नाहीच नाही असं म्हणणारे. आणि असे जर देवा तुझं अस्तित्वच लोक मोडून टाकू लागले, जर देवच नाही असं म्हटलं तर तुझी पूजा करायला कोण येणार आहे? आज महादेवाच्या मंदिरामध्ये रात्री अडीच वाजेपर्यंत माता माऊली दिसतात. अडीच वाजेपर्यंत का दिसतात? वा संदीप महाराज, ते मिश्रा महाराज, प्रदीप महाराज शर्मा, हा मिश्रा मिश्रा महाराजांचे उपकार आहेत की लोकांना कोण्या का निमित्तानं असेना पण मंदिरातले जळमट तरी जाळले गेले. विठाला विठाला. हा म्हणजे देवाचं अस्तित्व आम्ही अशा प्रकारे निर्माण केलं.
आणि ही जर उपचार म्हणजे ही स्थिती जर तुला निर्माण होऊ द्यायची नसली तर तू निवांतपणानं कवाड लावून झोप देवा. म्हणजे देवाची माहिती साधू संत देतात लोकाला. दे खरं तर असं आहे, तो स्वतः प्रकाशित आहे, शास्त्र सांगतं बरं का. देवाला प्रकाशित करायची गरज नाही. रवी चंद्रादी सुक्ती उदय करती त्रिजगती ते तुझिया दीप्ती तेज तेजा न तद्भासयते सूर्य न शशांको न पावका यद्गत्वा न निवर्तन्ते. असं जरी देवाचं तर प्रचार आणि प्रसार करायचा झाला. आता मी तुमच्या पुढे एक मुद्दा ठेवतो. हा, मी तर शिवकीर्तनाला आलेलो आहे, बऱ्याच वेळेला शिवकीर्तनाला इथं आलेलो आहे. हो, ते वडगावचे राम म्हणजे राम वडगावचे लांबतोरे म्हणून असते, ह्या गावातले एक आहेत ना शिवकीर्तनकार शिवकथाकार आशिष महाराज, हां हो, त्यांच्या निमित्तानं मी आलेलो आहे. आता आपल्या वारकरी संप्रदायाचा प्रचार जास्त आहे कश म्हणजे अशी तुलना करायची नाही, कोणाची अवहेलना करायची नाही, पण तुलना करायला काय हरकत आहे. म्हणजे भाऊ वारकरी संप्रदायाचा जास्त प्रचार आहे का शैव संप्रदायाचा जास्त प्रचार आहे? वारकरी संप्रदायाचा. ज्ञानबा तुकाराम. आता सुद्धा आता सुद्धा अंगामध्ये ही येते का नाही काठा? हा, टाळी पडते का नाही तुमची? का हा प्रचार केलेला आहे आणि हा प्रचार करण्यासाठी हो आम्ही विठोबाच्या नावाचा प्रचार आणि प्रसार करू. हो, मुखी देवा तुझं नाव गाऊ आणि हे गायलं आणि यासाठी संत आले. थोडक्यात वाढावया सुख किंवा वाढवावया सुख, भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे, विठोबा रखुमाये.
कुमार जय जय
जय जय
कुमार
जय जय
कुमार.
हम्म विठाला विठाला. हो हो, असं वर्णन केलं जगद्गुरु तुकोबारायांनी. आणि वर्णन केल्याच्या नंतर वर्णन करणंच होईना, वेळही संपला कीर्तनकाराचा आणि किती वर्णन करतील. तर वर्णन आता शेवट जगद्गुरु तुकोबारायांना असं सांगावं लागलं काहीतरी उपमा आणि उपमेय, हो, द्राष्टांत आणि दृष्टांत, हो, हे व्यक्त करण्यासाठी महाराजांनी शेवटी चंदनाचं उदाहरण दिलेलं आहे. ते मी आधी बोलतो आणि पुन्हा शेवटचं चरण तुम्ही म्हणा, आलाप घ्या आणि सेवा पूर्ण करू.
महाराजांनी सांगितलं जगद्गुरु तुकोबारायांनी, तुम्ही संत जीवन, आता मी अगोदर सांगून गेलो, कसे आहात तर चंदनाप्रमाणे आहात. चंदन कसा असतो? जाळलं तरी सुगंध देतो, घासलं तरी सुगंध देतो, मुडपिलं तरी सुगंध देतो, चुरगुळा केला तरी सुगंध देतो, असं चंदन आहे. आणखीन काय? खैर धामोडे समग्र, वेहटळी टाकळी अति उग्र, आधी करोनी पांगार झाले समग्र चंदन. चंदना सभोवते समस्त, हो अरी बोरी चंदन होत, त्याशी द्विजदेव माथा वंदित, आणि घेती श्रीमंत अति मोले. म्हणजे संगती सीतामाईची त्रिजटेची, या संगतीमध्ये रामायणकार लिहू लागलेले आहेत. संगती करा आणि या संगतीचा परिणाम काय होतं तर चंदनाच्या संगे पालटती झाडे आणि दुर्बळ लाकुडे देवमाता. रामायणामध्ये भरपूर ओव्या आहेत. आळे करुणी कस्तुरीचे रोप लाविले, पलांडूचे सुगंधाच्या दुनी साचे दुर्गंधीचे मूळवाडे, श्वान खापरी माझी देख गोधूम पेरिता सुरेख शुद्धत्वार्पे एका एका शेख होत लसूणची. हे संगत सांगत असताना या संगतीमध्ये चंदनाच्या संगे पालटती झाडे. मग या चंदनाचं विशेष काय आहे तर अत्यंत उकळणारं तेल, आणि त्या तेलामध्ये मैलागिरी नावाच्या चंदनाचा एक थेंब टाकला तर ते शांत होतं. चंदन ओरिजिनल पाहिजे. एवढं सोन्यापेक्षा दीडपट विकणारं ते चंदन आहे, दीडपट भावानं. तसं तुम्ही संत जीवन चंदनाप्रमाणे आहात. चंदन कसा उपकारिक आहे तर सगळ्याला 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 स्वरूप देतात, आपणा सारिखे करीती तात्का.
करीते तात्काळ.
तसे संत जीवन तुम्ही आहात. जास्त वेळ न घेता या प्रसंगी एवढंच बोलू इच्छितो की चंदनाप्रमाणे ज्यांनी आपला देह समाजासाठी हो झिजवला, उगळला, अशा सर्व संतांना विनम्र भावाने मी वंदन करतो. ज्यामध्ये वर्णन करताना कमी पडतं की स्वतःचा देह जाळला तरी चालेल, स्वतःचा देह तोडला तरी चालेल, पण मी माझ्या निष्ठेपासून दूर जाणार नाही. तुम्हाला माहिती आहे आता पुण्यतिथी येते भगवान बाबांची. काय आहे पुण्यतिथीचं वैशिष्ट्य? परमपूज्य गुरुवर्य हरिभक्ती परायण न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री हो अध्यक्ष भगवानगड चाकरवाडीला आल्या.
आठवण काढली आणि आठवणीमध्ये सांगितलं की काही जणांनी आपले स्वतःचे डोळे देवाच्या भक्तीसाठी समर्पित केले, काही जणांनी आपले हात तोडले, काही जणांनी कपड्याचा त्याग केला, काही जणांनी इस्टेटीचा त्याग केला, दिली तिळांजुळी कुळनाम रूपाशी, असं काही जणांनी केलं. पण कलियुगामध्ये असे एक संत झाले की ज्या संतांनी आपल्या ब्रह्मचर्याचा दाखला देण्यासाठी स्वतःचं जे आत्मबल आहे, आपला जो पुरुषार्थ आहे, हो स्वतःचं वैभव जे आहे वागण्यातलं, आणि ते वैभव म्हणजे स्वतःचा पुरुषार्थ समर्पित केला. आत्मसुखाची गोडिया विटे जो का सकळ विषय आणि जयाच्या ठाई इंद्रिया, रती स्वानंदेंद्रियाला त्याग करणारा एक संत कलियुगामध्ये झाला आणि त्यांचं नाव आहे पूज्य भगवान बाबा. त्यांना म्हणावं तुम्ही संत माय बाप कृपावंत, त्यांना म्हणावं तुका म्हणे गुण चंदना,
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगे, तुका म्हणे गुण चंदनाचे तुका म्हणे चंदनाचे, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे तुका म्हणे गुण चंदनाचे, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे तैसे तुम्ही जगी संत जन, तैसे तुम्ही जगी संत जन, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया
तैसे तुम्ही जगी संत
उतराया जना जड जीवा,
हो, सेवा समाप्त आहे. स्पीकरवाले, यूट्यूब चॅनलवाले, स्वयंपाकी आणि परत लांब परिवार या सर्वांच्या वतीनं झालेली ही पुष्पांजली, कुसुमांजली, श्रद्धांजली, भावांजली, आदरांजली पुण्यतिथीच्या निमित्तानं, पुण्यस्मरण उत्सवाच्या निमित्तानं मी समर्पित करतो. तुम्हाला भगवंतांनी उदंड आयुष्य द्यावं. आयुष्याचा वेच खर्च विनियोग अन्नदानामध्ये, नामस्मरणामध्ये, समाज संघटनामध्ये, परोपकारामध्ये आणि सदाचरणामध्ये व्यतीत व्हावा एवढीच बाबासह सर्व संत वर्यांच्या पवित्र चरणकमली प्रार्थना करतो. बोलण्याच्या भोगामध्ये एखादा वावगा शब्द गेला असेल, कुठं अहंकृती निर्माण झालेली दिसत असेल किंवा कुठं शब्दामध्ये विगलितपणा आला असेल तर तुम्ही आईच्या अंतकरणानं माझ्याकडं द्या. झालेली सेवा गोड करून घ्या. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली
हो हो विठ्ठल जय जय.
आज सप्ताहाचा तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवसाचे प्रथम सत्रातलं कीर्तनरूपी सेवेचं पुष्प गुंफित असताना हरिभक्तपरायण शिवानंद महाराज शास्त्री गिरी यांनी अगदी वेळेत वेळेत म्हणण्यापेक्षा थोडा उशीर जरी झाला तरी त्याची कसर भरून काढली आणि उत्कृष्ट असं कीर्तन केल्याबद्दल महाराजांचं लांब परिवारातर्फे हार्दिक हार्दिक आभार. आता यानंतर लगेचच भोजनाचा आस्वाद सर्वांनी घ्यायचा आहे, लगेच पंक्तीला बसायचं आहे आणि दुपारी संतकथा होणार नाही, त्याऐवजी हा ज्ञानेश्वरीचे गाडे अभ्यासक हरिहर महाराज घुले यांचं ठीक अडीच ते पाच या वेळेत ज्ञानेश्वरी प्रवचन संतकथेसारखंच ज्ञानेश्वरी प्रवचन होणार आहे.
म्हणजे संत कथेसारखंच होणार.
आणि तरी सर्वांनी ठीक अडीच वाजता त्या संतकथेला आणि ज्ञानेश्वरी प्रवचनाला हजर राहायचं ही सर्वांना विनंती. तसेच संध्याकाळी सात ते नऊ या वेळेत हरिभक्तपरायण महंत श्रीराम महाराज विडेकर यांचं सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे, त्याही कीर्तनाचा सर्वांनी लाभ घ्यावा.